कुंडलीवरून वास्तु, कुंडलीवरून वास्तु हा विषय तुमच्या समोर ठेवत असताना मी पुस्तकीय बोलण्याचा फार कमी प्रयत्न करणार आहे. मी अनुभवातलं काय आहे ते बोलण्याचा माझा जास्त प्रयत्न हा या ठिकाणी असणार आहे. याचं कारण असं, गेल्या काही काळापासून वास्तूमध्ये जे काही काम करतोय त्या कामाची सुरुवात करताना सुद्धा पहिल्यांदा जर काही दिसायला लागलं तर कुंडलीमधून वास्तूचे दोष हे दिसायला लागले. मग हे कशा पद्धतीनं दिसतात याचा ज्या वेळेला आज विचार करतो, आज मी त्याच्यातही थोडंसं आणखीन पुढे जाऊन मी माझ्या पद्धतीनं जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. पण मुळामध्ये कुंडलीमध्ये असणारे राहू केतू हे दोन ग्रह हे आपल्या कुंडलीमध्ये अनेकदा वास्तूचे दोष हे दाखवत असतात. तुम्हाला सगळ्यांना मी एक छोटीशी साधी एक गंमत सांगतो. कुंडली जाणणारे आपण लोक आहोत, परंतु ग्रहांच्या पूर्ण दृष्ट्यांशिवाय इतर दृष्ट्यांचा कोणी विचारच करत नाही. खरं तर ज्या ग्रहांना पूर्ण दृष्ट्या आहेत त्या ग्रहांना इतरही दृष्ट्या आहेत ना. एकपाद दृष्टी, द्विपाद दृष्टी, त्रिपाद दृष्टी. अर्थात त्रिपाद दृष्टी म्हणजे याचा अर्थ असा आहे की तो 75% प्रभाव त्या दृष्टीचाही पडतो, द्विपाद दृष्टीचा प्रभाव हा 50% पडतो आणि एकपाद दृष्टीचा 25% प्रभाव पडतो. मी सहज कुंडली पाहताना एखाद्याला जेव्हा म्हणतो की अरे लग्नाचा रवी चतुर्थावर पण दृष्टी टाकतोय, त्यावेळेला तो म्हणतो हे रवीला कुठे दृष्टी आहे चौथी, ती मंगळाला आहे. आपल्या अभ्यासाला आपण दिशा देण्याचं काम हे करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे, कारण या दृष्ट्यांचे प्रभाव होताना सुद्धा हे आपल्याला पाहायला मिळतात. मी दृष्टीवर का आलोय तर राहू आणि केतू. आता काही लोक असे आहेत, कालच एक व्हॉट्सअप ग्रुपवर आलेली बातमी होती, म्हणजे एका वास्तुतज्ञावर दुसऱ्या वास्तुतज्ञांनी लिहिलेली गोष्ट होती की आम्ही कशालाच मानत नाही, पंचमहाभूत मानत नाही, 10 दिशा मानत नाही, आम्ही फक्त आम्ही जे काही वास्तूमध्ये करतो. बऱ्याच जणांनी वाचल्या असतील या गोष्टी, कालच्याच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आलेल्या बातम्या होत्या. म्हणजे काय तर प्रत्येक जण आपापल्या परीनं काहीतरी वेगळं करण्याचा आणि वेगळं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो. मूळ काय आहे त्याच्यापासून आपण कुठंतरी बाजूला जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. याच्यातून काय साधायचं आहे तर आपल्याला आपलं मोठेपण कसं करता येईल एवढंच साधायचं.
मी दृष्ट्यांवर बोलत होतो. राहू आणि केतूला ज्या दृष्ट्या आहेत त्या सर्वात जास्त आहेत कुंडलीमध्ये, लक्षात घ्या. बाकीच्या ग्रहांना तीन तीन दृष्ट्या आहेत, म्हणजे शनी, मंगळ, गुरु. राहू आणि केतूला 3 आणि 12 या सुद्धा पूर्ण दृष्ट्या आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे राहू आणि केतूला 3, 5, 7, 9, 12 याचा अर्थच असा होतो, तुमच्या कुंडलीला सगळ्यात जास्त स्थानांना वेढणारे ग्रह जर कोण असतील तर ते राहू आणि केतू आहेत. आता मुळामध्ये ज्या ज्या कुंडल्या मी अभ्यासतो त्यावेळेला प्रामुख्याने एक गोष्ट दिसून येते, लग्नस्थानामध्ये असणारा राहू, व्ययस्थानामध्ये असणारा राहू आणि धनस्थानामध्ये असणारा राहू. हा फक्त कुंडलीचा वरच्या एका भागातला राहूचा तिथं असणाऱ्या स्थानातला भाग सांगितला. कारण द्वितीय स्थानाला आपण आपल्या कुंडलीचं कुटुंब स्थान म्हणून त्याकडं पाहतो आणि त्याच्यानंतर चतुर्थ स्थानाला आपण आपल्या वास्तूचं स्थान म्हणून आपण पाहत असतो. ज्या वेळेला राहू किंवा केतू सारखे ग्रह हे या चतुर्थ स्थानाला बघत असतात किंवा चतुर्थ स्थानामध्ये असतात, त्यावेळेला आपल्याला निश्चितपणे अशा वास्तूला दोष आहे हे आपण 100% सांगू शकतो. आता ह्याच्यामध्ये सुद्धा गंमत अशी आहे, हा अभ्यासाचा भाग आहे, लक्षात घ्या. वृषभेचा राहू, मिथुनेचा राहू, कर्केचा राहू, कन्येचा राहू, आपण कोणत्या कोणत्या राहूचा कशा कशा प्रकाराने विचार करणार आहोत या गोष्टीला सुद्धा तेवढंच महत्व आहे. मी अनेकदा एक वाक्य प्रयोगात आणतो शिकवत असताना सुद्धा, कर्क ही राहूची मूल त्रिकोण राशी आहे, बरोबर ना? कर्क आहे ना? अरे हो तरी म्हणा, म्हणजे माहिती असेल तर म्हणतील अर्थातच. तर हा कर्केचा राहू ज्यांच्या कुंडलीत आहे अशा जातकांना हा कर्केचा राहू आयुष्यभर करकर करायला लावतो.
बघा, अनुभव घेऊन बघा, या कुंडल्यांचा अभ्यास करून मग मी हे तुम्हाला सांगतोय. आणि जसं आमच्या गुरुंनी आम्हाला सांगितलं की एखादी कुंडली पाहून बोलू नका, तर आता इतक्या कुंडल्या पाहतोय म्हणजे या कर्केच्या राहूच्या तर जवळपास 275 कुंडल्या आतापर्यंत अशा दृष्टीने पाहिलेल्या आहेत. आणि ही सवय मला माझ्या गुरूंच्यामुळे लागली. एक कुंडली एका योगाची आली की त्या योगाच्या असणाऱ्या कुंडल्या या जास्तीत जास्त पाहत जाणं, त्याच्यावर अभ्यास करत जाणं हे इथं या ठिकाणी फार महत्वाचं ठरतं. महाकर्केचा राहू हा करकर करायला लावतो म्हणजे काय, तर त्या व्यक्तीला तो आयुष्यामध्ये इतका पिळतो की अशा वेळेला अशा व्यक्ती या कुठंतरी आयुष्यामध्ये हतबल होताना आपल्याला दिसून येतात. ज्या वेळेला व्ययस्थानामध्ये राहू आहे किंवा केतू आहे तर निश्चितपणे समजून जा की तुमच्या चतुर्थ स्थानाला तो बघतोय पूर्ण दृष्टीने, तुमच्या घराला कुठंतरी दोष लागलेले निश्चितपणे आहेत. ज्यावेळा कुटुंब स्थानामध्ये राहू किंवा केतू सारखे ग्रह येतात त्यावेळेला ज्यावेळेला दोष तुमच्या कुटुंबाला लागतो याचाच अर्थ तो दोष तुमचं कुटुंब ज्या वास्तूमध्ये राहत असतं त्या वास्तूला लागतो. द्वितीय स्थानामध्ये जर राहू केतू सारखे ग्रह असतील तर ते तिसऱ्या दृष्टीने सुद्धा या चतुर्थ स्थानाला पाहत असतात. बरोबर आहे? म्हणजेच या स्थानाला हे ग्रह हे दोष लावत असतात. आता अनेकदा हे दोष कशा प्रकारचे आहेत एवढंच आपल्याला फक्त शोधायचं असतं, पण हे दोष नक्की कसे लागतात याचा ज्या वेळेला आपण विचार करतो, मी मागे सुद्धा माझ्या अभ्यासातून तयार केलेला एक नियम मी मांडला होता, त्याच दृष्टीनं या राहू केतूचा सुद्धा मी ज्यावेळेला अभ्यास करतो आहे, माझा अजून काही पूर्ण झालेला नाहीये, पण गेली 7 ते 8 वर्ष मी या राहू केतू आणि आता हर्षल नेपच्यून याच्यावर मी जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. तर जेवढे राहू केतू चांगले म्हणून आपण म्हणतो तेच राहू केतू जास्तीत जास्त या कुंडल्यांमध्ये वास्तुदोषाची कारणं ठरताना आपल्याला दिसून येतात. विशेषतः मिथुनेचा राहू, वृषभेचा राहू, कर्केचा राहू हे ज्यावेळा आपण पाहतो त्यावेळा हा राहूच आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी कारस्थानं करताना हा आपल्याला दिसून येतो. मुळातच राहूचे गुण कसे आहेत बघा, त्याला आपण दोष म्हणत नाही, पण या राहूकडं असणारा कारस्थानीपणा असेल, विघ्न निर्माण करणं असेल, या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी या राहूला तुमच्या कुंडलीमध्ये अशा प्रकारे तुमच्या वास्तूमध्ये दोष उत्पन्न करायला भाग पाडतो. आणि मग हे दोष कशा प्रकाराने आपल्याला दिसून येतात, तर दोष वास्तूच्या कोणत्या भागात आहेत त्याच्यावरूनही अनेक गोष्टी आपल्याला त्याचा उलगडा करावा लागतो. याचं कारण ज्यावेळेला आम्ही एखाद्या जातकाची कुंडली बघतो आणि त्यांना सांगतो की तुझ्या या या भागामध्ये दोष असतील, हे सांगत असताना त्या राहू केतूचा अभ्यास केल्यानंतर घराच्या कोणत्या भागावर हे राहू केतू प्रभाव टाकतात याचा सुद्धा अंदाज हा आपल्याला येणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं दिसून येतं. पंचमामध्ये असणारा राहू सुद्धा 12वी दृष्टी चतुर्थावर टाकतो. चतुर्थ झालं की दशम आलंच, पंचम झालं की लाभस्थान आलं, लग्न झालं की सप्तम आलं, धन झालं की अष्टम आलं आणि व्यय झालं की षष्ठ आलं. म्हणजे याचा ज्यावेळा आपण विचार करतो आहोत त्यावेळा फक्त एकाच ग्रहाचा विचार न करता आपण दोनही ग्रहांचा विचार करणं हे फार महत्वाचं आहे. राहू जसा विघ्न आणणार आहे तसा केतू हा दी एंड म्हणजे एका टोकाला नेणार आहे, तुम्हाला अलिप्तता देणार आहे. त्याच्यामुळे अशा वेळेला कुंडलीमध्ये हे राहू केतू वास्तूचे दोष हे उत्पन्न करताना दिसून येतात. आणि ज्या वेळेला वास्तूचे दोष उत्पन्न होतात त्यावेळेला त्या घरामध्ये सगळं असून सुद्धा त्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य या गोष्टींची फार मोठ्या प्रमाणामध्ये हानी होताना किंवा हानी झालेली ही आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आता मी याच्यावर ज्यावेळेला अभ्यास करतोय किंवा विचार करतोय त्यावेळेला मी जे आत्ता म्हटलं की हर्षल, नेपच्यून या ग्रहांचा सुद्धा विचार हा या दृष्टीनं करावा लागेल यापुढं, कारण ज्या ज्या लोकांच्या लग्नस्थानामध्ये हर्षल आहे, तृतीय स्थानामध्ये, पंचम स्थानामध्ये, सप्तम स्थानामध्ये, भाग्यस्थानामध्ये आणि लाभस्थानामध्ये, ज्या म्हणजे 1, 3, 5, 7, 9, 11 या स्थानामध्ये हर्षल ग्रह असणाऱ्या लोकांच्या पत्रिकांचा ज्या वेळेला आपण अभ्यास करू त्यावेळेला आपल्याला याची प्रचिती येताना निश्चितपणे दिसेल. मग नुसता एकटा राहूच किंवा केतूच याच्यावर कुठेतरी प्रभाव टाकतोय का, हे ज्यावेळा आपण बघतो आणि ज्यावेळा आपण असं म्हणतो, म्हणजे मी तर नेहमी आता असं म्हणायला लागलो हर्षलचा अभ्यास केल्यानंतर की हर्षलमध्ये सगळ्याच ग्रहांचे गुण आहेत. हर्षल फक्त मंगळासारखा नाहीये किंवा हर्षल फक्त बुधासारखा नाहीये. हर्षलमध्ये रवीची नेतृत्व गुण आहे, निर्मितीची क्षमता आहे, चंद्राची शीतलता, भावुकता ही पण हर्षलमध्ये आहे, मंगळाचं नेतृत्व करण्याची क्षमता ही पण आहे, बुधाची बुद्धी आहे. कारण आपण ज्यावेळा हर्षलचा विचार करतो त्यावेळा हर्षलला आपण संशोधनाचा कारक म्हणतो, म्हणजेच त्याच्याकडे बुद्धिमत्ता असायला हवी, म्हणजेच त्याच्याकडे गुरुचं ज्ञान असायला हवं. हर्षल प्रेमाचा कारक म्हणतो आपण, म्हणजेच त्याकडे शुक्राचं प्रेम असायला हवं. आणि हर्षल तुम्हाला संशोधनामध्ये चिकाटीनं पुढं नेतो, काम करायला लावतो, म्हणजे शनीचे गुण सुद्धा या हर्षलमध्ये असायला हवे. मग या निर्णयावर ज्यावेळा मी आलो कुंडल्या तपासता तपासता, त्यावेळेला मी एक आणखीन पुढचा विचार करायला लागलो की या हर्षलमध्ये हे 7 ग्रह सोडून आणि कोणाचे गुण आहेत का? या राहू केतूला तो कुठतरी आपल्या गुणांमध्ये समाविष्ट करतो आहे का, याचा विचार आत्ता करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. ज्या ज्या वेळेला हा राहू स्थानांमध्ये ज्या असेल त्या स्थानाच्या बाजूला असणाऱ्या घरांच्या दिशांमध्ये, त्या असणाऱ्या विभागांमध्ये 100% दोष उत्पन्न करताना आपल्याला दिसून येतो. आता याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं जर स्थान कोणतं ठरत असेल वास्तूच्या दृष्टीनं तर ते द्वितीय स्थान आहे, लक्षात घ्या. कारण मूळ कुंडलीचा ज्यावेळा आपण विचार करतो वास्तूशी निगडीत, त्यावेळेला द्वितीय स्थान हे ईशान्य दिशेचं स्थान आलं आणि ईशान्य दिशेवर गुरुचा अंमल आहे, गुरुच्या सकारात्मक स्रोताचा तो एक उगम आहे ईशान्य बाजू ही, आणि तिथून येणारा जो ऊर्जेचा प्रवाह आहे हा घराच्या ब्रह्मस्थानापर्यंत येणारा प्रवाह आहे. कारण चारही दिशांमधून येणारे जे प्रवाह आहेत हे कुठंतरी ब्रह्मस्थानावर एकमेकांवर आदळत आहेत.
मग चारही दिशांमधून येणारे जे प्रवाह आहेत ऊर्जेचे ते कसे आहेत, कोणत्या प्रकारचे आहेत याचा विचार करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग कोणता प्रवाह जास्त ताकदीने त्या ब्रह्मस्थानापर्यंत येतोय याचाच अर्थ तो या गुरुच्या ऊर्जेला कुठंतरी बॅकफुटवर नेतोय का किंवा मागं ढकलतोय का याचा विचार सुद्धा या दृष्टीने आपल्याला करण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे, लक्षात घ्या. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला या गुरुच्या प्रवाहाला हा राहू खंडित करतोय त्यावेळेला निश्चितपणे तुमच्या घरामध्ये असणाऱ्या ईशान्य बाजूचं मुळामध्ये ज्याला आपण देवघराचं स्थान म्हणतो हे स्थान बाधित होताना हे आपल्याला 100% पाहायला मिळतं. म्हणजे आज मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही याच्यापुढे कुंडल्या घेऊन त्याचा विचार करायला लागा, तुम्हाला मी सांगितलेले नियम 90% कुंडल्यांना लागतील. मी 80% नाही म्हणतोय, 90% कुंडल्यांना हे नियम तुम्हाला लागताना दिसतील, हे लक्षात घ्या. मग जर अशा प्रकारानं हे राहू केतू हे जर आपल्या कुंडलीला कुठंतरी दोष लावत असतील, प्रत्येक वेळा राहू केतू दोषच लावतात का? मग अनेक लोक मला असं बोलताना आम्ही ज्यावेळेला चर्चा करतो, काही अभ्यासकांच्या बरोबर मी बोलतो, त्यावेळेला ते म्हणतात मग राहू केतू सगळं चांगलं पण करतात का? राहूला आपण शेअर मार्केटचा कारक म्हणतो, पण शेअर मार्केट कधीतरी स्थिर आहे का सांगा? म्हणजे राहूची येणारी जी ऊर्जा आहे ही कशी आहे ते बघा, त्याच्यामध्ये सुद्धा अप्स अँड डाऊन्स हे आहेतच आहेत आणि म्हणूनच हे शेअर मार्केट हे कायम वर खाली होत असतं. म्हणजेच तुमच्या जीवनामध्ये येणारा कुंडलीतला राहू काय करतो, कधीतरी एखादा सुखाचा क्षण दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्ही इतके वाहायला लागता आणि वाहायला लागलात की एक जोराचा धक्का, म्हणजे जोर का धक्का धीरे से लगे म्हणतात ना, तसा धक्का हाच राहू आणि केतू हे आपल्याला देत असतात. मग हे धक्के ज्यावेळेला आपल्याला मिळतात आणि ते पचवता येत नाहीत त्यावेळेला आपण जागे होतो आणि हे कुठून होतंय काय होतंय याच्या मागे लागतो. ज्यावेळेला ज्योतिषाकडून काय होत नाही त्यावेळेला मग वास्तुतज्ञाकडे जातो. मग तो वास्तुतज्ञ सांगतो की तुझं हे असं आहे, तुझं तसं आहे. हा, त्यालाही काही धड कळत नाही. पण खरा जर चांगला ज्योतिषी असेल तर निश्चितपणे त्याच्या वास्तूमध्ये दोष आहेत की नाही हे 100% आपल्याला या गोष्टींनी सांगताही येऊ शकतं, लक्षात घ्या. आता मी मगाशी स्थानं सांगितली, आता गंमत बघा, तृतीय स्थानात राहू केतू असतील तर काय होईल?
तो 12वी दृष्टी कुठे टाकणार आहे? तो 12वी दृष्टी तुमच्या कुटुंबावर टाकणार आहे. म्हणूनच इथं राहू केतूचा अभ्यास हा जास्त महत्वाचा आहे की तो राहू कुंडलीमध्ये पॉझिटिव्ह करणार आहे, निगेटिव्ह करणार आहे, दोन्ही गोष्टी करणारच आहे. पण तो हे करत असताना तो कोणत्या काळामध्ये कशा पद्धतीनं या पॉझिटिव्ह करेल आणि निगेटिव्ह करेल याचा विचार हा आपल्याला करण्याची खऱ्या अर्थानं आवश्यकता आहे. आणि मग तुमच्या वास्तूला दोष, याचं कारण एक लक्षात घ्या, सगळ्याच वास्तु काही दोषाच्या आहेत का? नाही आहेत. अनेकदा तुमच्या वास्तूला दोष हे तुमच्या वर्तनामुळे लागतात, लक्षात ठेवा. आणि मग इथं विचार करायला गेलं की मग इतर ग्रहांचा सुद्धा समावेश या वास्तुदोषामध्ये आपल्याला करावा लागतो. शनी राहूची युती, बरोबर आहे, रवी राहू, चंद्र राहू, मंगल राहू, गुरु राहू, हे जे ग्रहण दोष, अंगारक, बरोबर आहे, हे सगळे जे योग आहेत हे कसे आहेत, कुठं आहेत, कोणत्या स्थानात आहेत, याच्यावरून ती वास्तु आपल्याला किती फलदायी ठरणार आहे आणि किती दोषाची राहणार आहे याचा विचार आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने करावा लागतो. इतका सोपा नाहीये हा विषय, असा 15-20 मिनिटात किंवा अर्ध्या तासात मांडून होणारा पण नाहीये. याचं कारण ज्या वेळेला याचा अभ्यास करायला मी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर ज्या ज्या पत्रिका येत गेल्या त्या पाहत गेलो, त्या लोकांना अनेकदा मग एक प्रश्न विचारत गेलो की घरामध्ये वातावरण कसं आहे, घरामधली माणसं कशी आहेत, घरामध्ये आजारपण कोणाला कसं आहे, याचा ज्यावेळेला एक सर्वे करायला सुरुवात केली त्यावेळेला या गोष्टींची कुठेतरी एक निश्चिती ही मला स्वतःला अधिक व्यक्त झाली. आणि म्हणून हा योग आज मांडायला मी तुमच्यासमोर उभा आहे. नाहीतर नुसतं बोलणं किंवा आपल्या शास्त्रामध्ये असणारे नियम घेऊन बोलणं नुसते, याच्यामध्ये फार मजा नाहीये. मला आनंद वाटतो तो आपण काम केल्यानंतर आपण जेव्हा त्याच्यावर बोलतो, आपल्या अनुभवातून आपण बोलतो, 100% माझं म्हणणं तुम्हाला पटेल अशी मी अपेक्षाही करणार नाही कधीच, कारण प्रत्येकाच्या अनुभवाचा भाग म्हणून आपण याच्याकडे पाहणं हे आवश्यक आहे. पण निश्चितपणे मला असं वाटतं की याच्यातनं कुठेतरी अभ्यास तर करायला लागला पाहिजे, स्वतःच्या अभ्यासाला एक दिशा तर आपल्याला देता आली पाहिजे. हा राहू केतू चंद्राबरोबर असतील तर काय प्रभाव टाकतात, रवी बरोबर असेल तर काय प्रभाव टाकतात, याचा विचार आपल्याला केला पाहिजे. शनी राहू असला की शापित कुंडली म्हणतो, का म्हणतो? शापित कुंडली म्हणजे काय? ती फक्त त्या एका व्यक्तीलाच फक्त लागते का? ही शापित कुंडली तुमच्या वास्तूपर्यंत नेऊन तुम्हाला सोडते. मग ज्या वास्तूमध्ये तुम्ही राहताय त्यावेळेला सुद्धा हे शनी राहू एकत्र असणाऱ्या कुंडल्यांमध्ये त्या वास्तूंमध्ये आपल्याला दोष असलेले आढळून येतात. आता आपण अनेकदा बघतो राहूच्या मुखात किती ग्रह आहेत आणि राहूच्या बाहेर किती ग्रह आहेत याचा सुद्धा आपण विचार करतो, बरोबर आहे. मग ज्यावेळेला राहूच्या मुखामध्ये ज्या बाजूचे ग्रह आहेत त्या बाजूला दोष घराच्या किती आहे याचा विचार हा जेवढा आपण करतो त्यापेक्षा वास्तूचा विचार करत असताना राहू आणि केतू कोणत्या स्थानात आहेत याचा विचार जास्त महत्त्वाचा ठरतो. त्या स्थानांच्या दिशांमध्ये, त्या स्थानांच्या विभागामध्ये हे राहू आणि केतू हे दोष लावताना आपल्याला आढळून येतात. मला तर पुढे जाऊन मी ज्यावेळा अशा गोष्टी बघतोय त्यावेळा लग्नस्थान ज्यांचं बिघडलेलं आहे, आज कुंडलीवर खूप जण छान बोलले, तर ज्यांचं लग्नस्थान बिघडलेलं आहे त्यांच्या घराचा विचार ज्यावेळा आपण करतो त्यावेळा त्यांच्या पूर्व दिशेमध्ये दोष असताना आपल्याला 100% दिसून येतात, 100% दिसून येतात. ज्या वेळेला घरामध्ये दक्षिण दिशा ही राहूने ग्रस्त, केतूने ग्रस्त असते, घरामध्ये आजारपण ही आपल्याला सतत होताना आढळून येतात. आग्नेय बाजूला ज्या वेळेला तुमच्या राहू बसतो त्यावेळेला घरामधल्या स्त्रियांना प्रकृती स्वास्थ्य कधीही राहत नाही. आता याचा सुद्धा विचार ज्यावेळा आपण केला त्यावेळेला मला एक गोष्ट प्रामुख्याने दिसून आली की राहूचं वय ज्या वेळेला 42 त्या व्यक्तीला लागतं त्याच्यानंतर या स्त्रियांना त्रास सुरू होतात. आणि मुख्यत्वे करून दोन गोष्टी, कारण या स्त्रिया या स्वयंपाकघराशी निगडीत असतात. आजच्या मागवतात फास्ट फूड, त्याचा विषय सोडून द्या, तरी सुद्धा चहा करायला जायलाच लागतं, काही इलाज नसतो. परंतु या स्त्रियांना होणाऱ्या आजारांचा ज्यावेळा आपण विचार करतो तर आजच्या काळामध्ये गर्भाशयाचे कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर याचं जे प्रमाण आहे, यांच्या जर कुंडल्यांचा अभ्यास केला तर 100% यांच्या घरामध्ये यांची आग्नेय बाजू ही आपल्याला कुठेतरी बाधित झालेली पाहायला मिळते. मग अशा पद्धतीने ज्यावेळा आपण कुंडलीचा विचार करू वास्तूच्या दृष्टीने, इतर दृष्टीने आमचे मित्र खिलानींनी केला मगाशी, पण वास्तूच्या दृष्टीने ज्यावेळा आपण अशा पद्धतीनं कुंडलीचा विचार करू त्यावेळा कुंडलीमध्ये मी तर हल्ली नेहमी सांगतो की आताच्या काळात कुंडलीचा जर व्यवस्थित अभ्यास करायचा असेल तर आपल्याला गुरु शनी यांच्यानंतर जर प्रामुख्याने कुठच्या ग्रहांचा विचार करायचा असेल तर राहू, केतू, हर्षल, नेपच्यून या ग्रहांचा विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे.
हर्षल नेपच्यून सारखे ग्रह आजच्या पिढीवर कुठंतरी प्रभाव टाकताना आपल्याला प्रामुख्यानं दिसून येत आहेत. म्हणजे यांचा विचार करणं हे आत्ताच्या काळात क्रमप्राप्त आहे ना. आपण त्यांचा विचारच करत नाही. आमच्याकडे तर काही काही ज्योतिषी म्हणतात, राहू केतू हे ग्रहच नाहीत, आम्ही त्यांना मानतच नाही, हर्षल नेपच्यून अजून सुद्धा काही करत नाही. अरे पण अभ्यास करा आणि मग काहीतरी बोला ना. तुम्ही अभ्यास केलात तर या गोष्टी तुम्हाला कुठेतरी कळणार आहेत की यांचे प्रभाव कसे आहेत. मी हर्षलवर खूप म्हणजे काय म्हणतो आपण खोलात जाऊन त्याच्यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात मी माझ्या परीने विचार करतोय, मी एक अभ्यासाला माझ्या कशी दिशा देता येईल याचा विचार करतोय. मग येणाऱ्या कुंडलीमधला हर्षल काय आहे, तो त्या व्यक्तीवर काय प्रभाव टाकतोय याचा ज्यावेळा आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला या गोष्टींचा कुठेतरी मग एक ठोस पुरावा म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. पण अशा ज्यावेळा आपण एक 200 कुंडल्या घेऊ आणि या 200 कुंडल्यांमध्ये दोन्ही गोष्टी बघा, राहू केतू बघा, हर्षल नेपच्यून बघा, हे चार ग्रह बघा, दोघांचं डिस्क्रिप्शन वेगवेगळं लिहून ठेवा. म्हणजे त्याच्यातून काय होईल, कोणाच्या 200 कुंडल्यांपैकी वास्तूचे दोष आहेत आणि या हर्षल नेपच्यूनचा प्रभाव त्या व्यक्तीच्या जीवनावर कशा पद्धतीनं पडतोय हे आपल्याला कुठेतरी जरी डिस्क्राईब करता आलं अभ्यासातून तर ते खूप महत्वाचं आहे, असं मला या ठिकाणी मुद्दाम नमूद करावं असं वाटतं. सांगलीमध्ये खूप वर्षानंतर खऱ्या अर्थानं येण्याचा योग आला. या निमित्तानं गेल्या वेळा जकातदार सरांच्या कार्यक्रमालाच एकदा आलो होतो 2019 किंवा 20 साली, आणि त्याच्यानंतर आज येण्याचा योग आला. आणि हा विषय, हा मुद्दा मी कुठेतरी तुमच्यासमोर ठेवण्याची एक मनापासून इच्छा होती, कारण आपण सगळे अभ्यासक आहोत. कोणीही आपण अजून असे चंद्राला हात लावण्या एवढे मोठे झालेले नाही आहोत. गुरुना याच्यात धरू नका, गुरु हे पुढचे आहेत, आपल्या सगळ्यांचे गुरु असतात ते, त्यांच्याविषयी आपल्याला बोलण्याचाही काही असा अधिकार नसतो. पण एक आपण अभ्यासक म्हणून आपल्याला कुठेतरी स्वतःला एका वेगळ्या पद्धतीनं आपण जर बघण्याचा प्रयत्न केला किंवा आपल्या स्वतःच्या अभ्यासाचा जरी विचार करताना आपण या दृष्टीनं करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मला वाटतं या वास्तुदोषासाठी अनेक गोष्टी या आपल्या याच्यामधून कुठेतरी चांगल्या पद्धतीनं पुढं येताना निश्चितपणे दिसून येतील, एवढंच या निमित्तानं बोलतो. अनेक वास्तुतज्ञ इथं बसलेले आहेत, वास्तु अभ्यासक आहेत, वास्तुतज्ञ आहेत. माझं म्हणणं त्यांच्यापर्यंत किती पोचेल हे मला माहीत नाही, पण मला जे काही जाणवलं हे मी निश्चितपणे आज इथं ठेवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं मला दिलेला वेळ जो होता तो सुद्धा झालेला आहे, बरोबर अर्धा तास होतो आहे. आणि मी आज तुमच्यासमोर वास्तुदोषाचा विषय जो ठेवलाय तो तुम्हाला किती पोचला ते तुम्ही मला सांगा, आणि या बाबतीमध्ये काही तुम्हाला शंका असतील तर जरूर मला संपर्क करा, कारण माझ्याकडे जो जो अभ्यास आहे तो मी सगळा तुमच्यापर्यंत देण्याचा माझा निश्चितपणे प्रयत्नही राहील. आज मला ताईंनी या ठिकाणी बोलावलं, बोलण्याची संधी दिली, यासाठी तिला मी धन्यवाद देतो. माझ्या गुरुंनी शिकवलं तसं आभार मानायचे नाहीत कोणाचे, धन्यवाद म्हणायचं सगळ्यांना. आभार मानले की आपण मोकळे होऊन जातो, मोकळं व्हायचं नाही. हा, त्याच्यामुळं तिला धन्यवाद देतो. अशीच संधी वारंवार आम्हाला देत जा, हे पण सांगतो. तू कुठचंही कार्य हातात घे, हा एक भाऊ तुझा निश्चितपणे तुझ्याबरोबर उभा असेल एवढीच ग्वाही देतो. आणि तुम्ही मला शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. गुरुदेव दत्त.